झटका आणि हलाल मटण यावरून सुरू असलेल्या वादात आता खाटिक समाजानंही आपली बाजू मांडली. खाटिक समाजानं नितेश राणेंच्या भूमिकेला विरोध केलाय. नितेश राणेंनी सुचवलेल्या मल्हार नावावरही अनेकांनी आक्षेप घेतलाय. पाहूया हा रिपोर्ट.
झटका मटण विरुद्ध हलाल मटण यावरून नितेश राणेंनी वाद निर्माण केला. हिंदूंच्या दुकानातूनच मटण खरेदी करण्याचं आवाहन नितेश राणेंनी केलं आणि मल्हार सर्टिफिकेट देण्याची घोषणाही केली. पण राणेंच्या या भूमिकेला नाशिकमधल्या खाटीक समाजानंच विरोध केलाय.
झटका मटन साठी मल्हार सर्टिफिकेशन आपल्याला आपल्या हक्काची मटन दुकानं जिथे 100% हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये.
आम्ही पूर्णपणे निर्णय घेतला की नाशिकमध्ये कोणत्याही प्रकारचा झटका मटण घेतला जात नाही आणि कोणी आम्हाला सर्टिफिकेट देण्याची गरज नाही. आम्ही बॉर्न खाटीक आहोत आणि म्हणून या भानगडीत कोणी बोलू नये, पडू नये आणि धार्मिक उन्माद कुठेतरी माजवण्याचा प्रयत्न करू नये, जातीमध्ये फूट पाडण्याचा आणि समाजामध्ये आमच्या फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही एक आहोत, एक संघ आहोत आणि आम्ही हलालचंच मटण विकणार.
नितेश राणेंनी दिलेल्या मल्हार या शब्दावरही जेजुरी मंदिराच्या एका विश्वस्तांनी याआधीच विरोध केला होता. विरोधकांनीही नितेश राणेंच्या भूमिकेवर सवाल उपस्थित केले आहेत.
नितेश राणे हा संधीसाधू माणूस आहे. काय होतंय, त्याला योगी व्हायचं आहे, जोगी व्हायचं आहे की मला पुढचा माहीत नाही, पण भाजपसाठी मात्र ही प्रस्थापित नेत्यांना खतऱ्याचीच घंटी आहे याच्या बोलण्यामुळं. याचा अर्थ आहे की कसला आला तुम्ही भाजप काँग्रेसमध्ये होतात, जरा 2017चे त्यांचे व्हिडिओ पहा, हलाल केलेलं असं मटण दाबून खाताना दिसत आहेत, तेही खातायत, वडीलही खातायत. फार याच्या रमजानच्या ईद मिलन समारोहामध्ये मटण तोडताना ते दिसत आहे.
तर प्रत्येक धर्माचा एक धर्मग्रंथ आहे. त्या धर्मग्रंथामध्ये मटण कसं खावं, मटण कसं कापावं हे सगळं लिहिलेलं आहे. तुमच्याकडे कुठला धर्मग्रंथ आहे का ज्याच्यामध्ये लिहिलं आहे की मटण कसं कापावं? कारण का तुमचा धर्मग्रंथ मटण न खाणाऱ्यांनी लिहिलेले आहेत. कशाला वाद वाढवता कारण नसताना?
नितेश राणेंच्या भूमिकेला शिंदेच्या शिवसेनेचे नेते कृपाल तुमाने यांनीही आक्षेप घेतलाय. मल्हार हे नाव मान्य नसल्याचं तुमाने म्हणाले.
ही मल्हार सर्टिफिकेट देणारी व्यक्ती कोण? सरकार काय का? सरकारने जर नाव ठेवलं असेल तर आम्ही सरकारला विनंती करू, माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटू की याला देवी देवताचं नाव देण्यात येऊ नये. कोणत्याही देवी देवतेचं नाव देणं मला पटत नाही. मी महाराष्ट्रातील एक खाटीक समाजाचा अध्यक्ष म्हणून एवढंच जरूर तुम्हाला सांगेल की जी परंपरा सुरू आहे ते चालू ठेवावी. त्याच्यामध्ये कोणताही प्रकारचा समाजाला कोणाला गोवण्याचा प्रयत्न करू नये.
हे मला माहीत नाही नितेश राणे काय म्हटलं ते, म्हणजे मी एकदा तपासून घेईल, पण असे काय वक्तव्य होत असतील मला माहीत नाही त्याचा काय संदर्भ असेल, काय कोणत्या पार्श्वभूमीवर त्यांनी केलेला आहे.
मल्हार सर्टिफिकेशन.
पण शक्यतो जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य लोकांनी करू नये अशी माझी नेहमीच भूमिका राहिलेली आहे.
याआधी मशिदीत घुसून मारू असं वक्तव्य नितेश राणेंनी केलं होतं. शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते असं बोलूनही त्यांनी वाद निर्माण केला आणि आता हिंदूंकडूनच मटण खरेदी करावं असं सांगून त्यांनी मल्हार सर्टिफिकेटची घोषणा केली आहे. राणेंची ही वादग्रस्त वक्तव्य विरोधकांना तर मान्य नाहीतच, पण Mahayuti तल्या काही नेत्यांनीही त्याला विरोध केलाय. मल्हार सर्टिफिकेटबद्दलची राणेंची भूमिका खाटीक समाजालाही मान्य नाही. त्यामुळे राणे आता तरी वादग्रस्त वक्तव्यावर आवर घालणार का हेच पाहावं लागणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.